जय जय रघुवीर समर्थ. भाऊ आणि बहिणींनो, आजची सकाळ तुमच्यासाठी आनंद, शांतता आणि भरभराट घेऊन येवो. Swami Samarth महाराजांचे आजचे शुभ सकाळ वचन असे सांगते, मन शुद्ध असेल तर मार्ग पूर्ण उघडतात. आपल्या जीवनात अनेकदा आपण अडचणी पाहतो, वाट कठीण दिसते, मनात शंका येतात. पण स्वामी म्हणतात की बाहेरचा मार्ग शोधण्यापूर्वी मनातला मार्ग स्वच्छ करा. मनातला भार, भीती, राग, असुरक्षितता हे सर्व दूर केले तर देव आपल्याला योग्य दिशा देतो. आजचा दिवस स्वामींच्या या वचनाने सुरुवात करून पहिली गोष्ट, मन शांत ठेवा. जग कितीही धावत असलं तरी तुमची शांती तुमची ताकद आहे. Swami Samarth नेहमी सांगतात की छोट्या छोट्या गोष्टीवर मन विचलित करू नका. दुसरी गोष्ट, कर्म करत राहा. जीवनात मेहनत थांबवू नका. आज तुम्ही केलेले काम उद्याचा आशीर्वाद बनून परत येते. स्वामी नेहमी म्हणतात, कर्मावर विश्वास ठेवा, फळावर नाही. तिसरी गोष्ट, श्रद्धा ठेवा. माणूस जेव्हा श्रद्धेने पुढे जातो तेव्हा त्याच्या पायाशी संधी येतात. स्वामीचा आधार घेतला की संकटे मोठी राहत नाहीत. या नवीन दिवसात लक्षात ठेवा, तुमच्यासोबत स्वामी समर्थाचा हात आहे. जिथे स्वामींचे नाव आहे तिथे आणि अडथळे आपोआप बाजूला होतात. जिथे स्वामींची कृपा आहे तिथे अशक्य गोष्टीही शक्य होते. म्हणून आज सकाळी मनात एकदा म्हणा, स्वामी माझं मन स्वच्छ करा, माझ्या वाटेला प्रकाश द्या, माझा दिवस मंगल करा. हे म्हणताच तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल. तुमच्यातील भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल. कारण Swami Samarth म्हणतात, विश्वास म्हणजे शक्ती आणि शक्ती म्हणजे देव. शेवटी या नवीन दिवसात एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी हार मानू नका. तुम्ही करत असलेले प्रत्येक प्रयत्न स्वामीकडे नोंदवला जातो. आजचा दिवस सुंदर आहे, पवित्र आहे आणि तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन आला आहे. जय Swami Samarth.